नमस्कार मैत्रिणींनो, मी सरला, मी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण koshimbir बनवणार आहोत. तर मिक्स koshimbir आहे, टोमॅटो, कांदा, बीट अशी हेल्दी अशी koshimbir बनवणार आहोत. तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाच मिनिटात होणारी अशी koshimbir आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि कांदा एकदम बारीक कट करायचा आपल्याला, बारीक की जेणेकरून दाताखाली इझिली येईन. जास्त त्याचे पीसेस मोठे केले की koshimbir चांगली लागत नाही, त्यामुळं koshimbir कशाची बनवली तर त्याचे पीसेस एकदम बारीक करायचे. आणि एक बीट घेतलेला आहे मी छोट्या साईजचं, कारण मिक्स koshimbir म्हणली की त्याच्यात सर्व आलं, कांदा, बीट, टोमॅटो. हवा असेल तर काकडीही टाकू शकता तुम्ही, कारण हेल्दी होतं हे सगळं आणि खाण्यासाठी खूप हेल्दी बनतं. तर हे असं बीट मी एक बीट असं बारीक एकदम कट करून घेतलेलं आहे. एक टोमॅटो पण अशा पद्धतीने बारीक कट करून घेत आहे. एकदम बारीक पीसेसमध्ये कट करायचं आहे याला. आणि दोन हिरव्या मिरची घेतलेली, दोन्ही हिरव्या मिरची एकदम बारीक कट करायची. हिरवी मिरची टाकल्यामुळं काय होतं, एखाद्या वेळेस दाताखाली आली की खूप छान अशी चव लागते त्याची. आणि त्यासाठी दही घेतलेलं आहे मी, फ्रेश दही आहे. दही थोडं आंबट असावा कोशिंबिरीसाठी. तर दही चांग घेतल्यावर चांगलं फेटून घ्यायचं ते, जेणेकरून ते एकदम दही असं मऊसूत झालं पाहिजे, गोळे गोळे नाही राहिले पाहिजे ना, अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. ही koshimbir तुम्ही रात्री, सकाळी, दुपारी केव्हाही खाऊ शकता, म्हणजे जेवणासोबत. पण अशी नक्कीच खात जा डेली. किंवा मुलांना असे मुलं एरवी पण बीट वगैरे खायला कंटाळा करतात, तर अशा पद्धतीने तुम्ही koshimbir बनवून दिली की मुलं आवडीनं असं खातात. तर हे बघू शकता आपलं आता दही फेटून झालेलं आहे छान. आणि koshimbir बनवण्यासाठी हे बघा सगळं साहित्य मी तुमच्यासमोर घेतलेलं आहे. कोथिंबीर, साखर पण घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे सगळं एकत्र करायचं आहे. त्यासाठी एका वाटीमध्ये मी तो कांदा कट केलेला टाकलेला आहे. हे बीट बघू शकता एकदम बारीक कट केलं, एक टोमॅटो कट करून टाकलेला आहे. आणि आपण आता ते जे दही फेटून घेतलेलं आहे चांगलं, ते दही याच्यात ॲड करणार आहोत. आणि हे दही ॲड केल्यानंतर आपण याच्यात हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीने ऑप्शनल आहे बिलकुल, तुम्हाला हवा असेल तर टाकू शकता, नसेल तर हरकत नाही. आणि साखर तर टाकायची, कोथिंबीर टाकलेली आहे. साखरमुळे चव खूप जबरदस्त येते कोशिंबीरीला. कोणतीही koshimbir करताना साखर ही टाकाच तुम्ही. मीठ आपल्याला जेव्हा खायची तेव्हा टाकायचं, नाही तर मीठ लगेच टाकल्यामुळं काय होतं की कोशिंबीरीला पाणी सुटतं, त्यामुळं मीठ लगेच नाही त्यात ॲड करायचं. चवीनुसार लाल मिरची पावडर टाकायची आहे, जास्त नाही टाकायची. आपल्याला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही याच्यात लाल मिरची पावडर टाकू शकता. आणि हे सर्व जिन्नस चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने.
बीटमुळं कोशिंबीरीला इतका जबरदस्त रंग येतो आणि चव पण इतकी जबरदस्त लागते आणि पूर्ण हेल्दी आहे. कच्चं कच्च्या याच्यात आहे ते, त्यामुळं पचनास खूप छान आणि शरीरासाठी पण चांगलं. मुलांनी जर अशी कोशिंबीर आवडीनं खाल्ली तर अर्थातच त्याचा फायदा होईल आपल्याला. त्यामुळे तुम्ही अशी घरच्या घरी नक्कीच अशी कोशिंबीर बनवत जा. वेगवेगळ्या प्रकारच्या मेथीची भाजीची पण कोशिंबीर असते, खूप छान लागते आणि चविष्ट लागते. मुलं असं कधी खात नाही की बीट दिलं तर खात नाही, कच्चं टोमॅटो खात नाही किंवा कांदा खात नाही. तर अशा पद्धतीने आपण जर कोशिंबीर बनवून ठेवली की मुलं जेवणासोबत नक्कीच खातात आणि याचा फायदा नक्कीच आपल्या शरीरासाठी होत असतो. कोशिंबीर डेली आहारामध्ये आपल्या असावा आणि दही पण असतं, त्यामुळं कोशिंबीर नक्की बनवत जा. बघू शकता किती छान झालेली आहे. फ्रेश दही आहे, थोडं आंबूस आहे दही आणि कोशिंबीरीसाठी दही हे थोडं आंबूसच असायला हवं. आणि बघा तुम्ही पूर्णतः याचा कलर एकदम चेंज झालेला आहे. जेव्हा खायची तेव्हा तुम्हाला याच्यात मीठ टाकायचं आहे. मीठ अगोदर टाकलं की आपल्या दह्याला पाणी सुटतं किंवा जास्त वेळ टिकत नाही ते, त्यामुळे मीठ हे वेळेवरच टाकायचं आहे. तुम्हाला जर लगेच कोशिंबीर खायची असेल तर तुम्ही लगेच मीठ टाकू शकता. आणि बघा किती झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तुम्ही चटणीसोबत ही कोशिंबीर खाऊ शकता, इतकी जबरदस्त झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नक्कीच मुलांसाठी अशी कोशिंबीर घरच्या घरी बनवून बघा.